नांदाय नाही ती चालली, बस करा. अवघड आहे गड्या.
पिशवी साईडला धर ना तू.
दादू नीट बस.
पिशवी साईडला धर, त्याची कंबर अशी होती.
कसं व्हायचं असं म्हणल्यावर?
लेकरं एक दिवशी सोडून कधी नाही ती एवढं जाता ही सुट्टी आहे त्या म्हणून दोन चार दोन चार दिवस चालली होती.
गेली बरं का तेव्हा तिकडं.
आणि ते ओंकारचं जायचं काय खरं नव्हतं.
गेली वळली बघते ती तिथनं बापावर लय जीव आहे. बापा डोळ्यात बघ पाणी आलंय का?
सरे.
बघू बघू की डोळ्यात पाणी आलंय का?
नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ आलेत बघा सासरे बुवा, तरी 11 वाजले असतील.
नमस्कार. अरे नातून याला यात्रा आमच्या याला माहिती, मग ह्याने 2-3 दिवस फोन करते ते, आज येतो उद्या मला काही यायचं जमा नाही इकडं. आज आलोय सकाळ सकाळचं चाललोय नातूसने घेऊन, आमच्यात याला माझी यात्रा भरती. त्यांनी सारखीच फोन करते म्हणताना आता सकाळ सकाळ आम्ही घेऊन चाललोय बघ आता.
आम्ही नाही करत फोन, तुमचं नातूच करत फोन तुम्हाला. आम्ही कशाला करतोय तुम्हाला फोन?
दादूची मिठी होती, काय झालं 2 वर्ष झालं दादू आला नाही. त्याच्या अगोदर प्रत्येक यात्रेला दादू असायचा, कच बघायचा, पण आता 2 2.5-3 वर्ष झाले नाही. त्यामुळे दादूचं म्हणणं आहे आता तुम्ही जातो आम्ही जातो, पण आम्हाला जायचं आहे. त्यामुळे आता दादू निघालाय आणि ओंकार बी निघालाय. ओंकार ओंकार कुठं बाहेर गेलाय. तुझं काय चालू आहे?
माझं वय माझं चालू आहे त्यांची कपडे कोणची द्यायची कोणची नाही.
हं? दोनच ड्रेस दे वापराय पुरता, तिथं एक दोन दिन दररोज घालायला आपला ही येता जाता झाला एक बाद झालं की.
जेवण करतात. हे देऊ का?
कुठलं आहे?
हे दोघाचं त्याचं.
माझं कुठं?
तुझा बाहेर एक आहे, हे दोन ह्याचं. सगळं तर काय करायचं उगाच?
काय चालू आहे? कपडे द्यायला लागली का गप्पा हाणायला लागली, मलाच काय कळणार.
आवा कपडे द्यायला लागले का? कशाला हाणतीया?
आ
त्यांची कोणची द्यायची ती कोणची न्यायची ती. त्यांना दोन टी शर्ट म्हणलं होतं घ्या हो, घ्या का दोन टी शर्ट.
आज काय खरं नाही.
बघ दादू आज काय खरं नाही.
काय तुम्ही जाता ना घेऊन जावा 2 दिवस आधी.
बघा होती म्हणते 2 दिवस.
सगळं मान्य आहे, पण आता येणं काय आहे का तुम्हाला लगेच पाहिजे?
नाही पण लगेच म्हणून म्हणते वर राहून का होईना पण घ्यायचंच
आ
हा
आहे म्हणल्यावर
येणं असलं म्हणजे माणसाला वाटतं घे चला घेऊ, येणं आता काय आहे आपल्याला.
तेवढं
तर आज महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायला राहिली, मोटर एक आपली हिरीतली जळली आहे.
अहो रात्री दार धरताना काय झालं, मोठा जाळ झाला हिरीवर, म्हणजे जे तिथं तार आहे त्या त्या तारावरच जाळ झाला. आणि पळत गेलो आम्ही, अंधार काय सांगायचं तुम्हाला, पळत दना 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 गेलो. काय झालं त्या काय त्याला काय म्हणते ती बरं, ती उलट लटकते ती वंट वागळा, वंट वागळाची भांडणं बहुतेक तिथं लागली होती, त्यामुळे ती तसं झालं असं मला तर वाटतंय, है का नाही?
वाटोळ पार्किंग झालं का नाही
हा पार्किंग झालं ग, हा पार्किंग झाल्यामुळं ती तसं झालं बघा.
त्यामुळे ते
तरी ते असले अंधारचा पळत गेलो.
अरे ते सगळे झाले.
काय करता काय सुखासुखी मागे लागतंय काय ना काय बघा.
न्या मग फोन.
घर बसल्या काम लागलं अजून 2-2.5 हजार रुपयाला. आणि आता ही म्हणते पोरासनी अजून कपडे घ्या, तर पैसा पैसा कशाचा करायचा?
कशाचा करते ती पैसा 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 कशाचा करते ती?
बघा आता पैशाचं मालक एवढं इकडे उभा राहिले तर काय देत असलं तर विचार.
विचारा की.
ती तुला म्हणलं देणार, मी मागितलं की मला म्हणणार आमच्या जवळ काय नसतंय बघा.
सारखंच तसं काय बोलता हो पप्पाला? हा.
विचार मग काय देताय 1000 2000.
देता?
लई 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 इमोशनल, लई इमोशनल झाले तर.
पैसा असल्या पैसा असल्यावर काय देऊ वाटतं की नसल्यावर काय द्यावं?
बरोबर आहे की. न मागता देतोय तो बघा.
हा, न मागता मध्ये देतो, पण असल्यावर आहे, नसल्यावर काय माझ्या चालत नाही.
बरं, असू द्या असू द्या.
दिलं दिलं तुला, तो घेतलं.
बरं या म्हणा दसऱ्याला बघू.
जत्राला काय ट्रॅक्टर JCB घेऊन देतील तुम्हाला.
होय मग काय तर
आता माझी बरी तर रान उकरायचं आहे.
नाही करत देतील. आता एवढी पोरं ती चालली म्हणल्यावर हायच की त्यांना पण लागते की.
जर तरी या तुम्हाला भजी तेवढा देतो काय
होय भजी तेवढा चांगला आहे.
अजून आमच्यातला चिवडा दिवाळीचा केलेला संपला नाही. आणि भजी तर काय, ती बुंदीचं लाडू केलं नाही तर बेसनचं केलं नाही तर भजी तर सासूबाई आल्यापासून दररोजच होतं.
काय करता?
तुम्ही घेऊन गेल्यापासून भजी बंद झाले तर. होय ओंकार? नाही तर पिल्ल्याला दररोज भजी लागायचं, सासूबाई सगळ्यालाच बनवायच्या भजी.
मग आता दुसरं काय पाहिजे पप्पा? हाय जावया चांगली डिमांड आहे, मग मोठा आहे काय तर बेत करायचं आहे काय?
काय नाही, 10-20 किलोचं बोकाडच कापा,
बेत करायचं हा, मग बेत करायचा आहे मग तीच पाहिजे या.
त्या शेवट काय मेळ लागत नाही मग.
पप्पा बोलवा जत्रा.
10-20 किलोचा बोकड,
हा
10-20 किलोचं बोकाड कापा आणि पहिल्यांदा जोताला खायला बोलवा, आणि कोंबडी
10-20 किलो बोकड.
मी खातच नाही.
कोंबडा कापला चिकन आणलं तर आम्हाला बोलवा.
हो, बरं आहे.
होय ग?
मग काय ते.
मी खात नाही म्हणून बघत आहे ना.
ज्योती बोकड खात नाही म्हणून काय.
मग आता काय करायचं?
तर बोर आणली ती पिल्याला घेऊन जावं म्हणती या.
काय आणलं ग ताई?
दे आता पप्पा पैसे. बोर आवडते ती पिल्याला.
हा
तर ह्यांची चालू आहे उरका उरकी, ह्यांची गडबड भरपूर चालू आहे.
दादा दादा म्हणजे
एक म्हणतंय दादा पैसे द्या, एक म्हणतंय पापा पैसे द्या. नेमकं तिनं कोणाला कुठं बोरं द्यावं ती हे काहीच कळलं नाही.
काय कळना ते तरी आता.
जत्रात तुमच्या असं म्हणजे वयस्कून मी बी जातो बरं का, पण जत्रात कार्यक्रम काय काय असतात बघण्याजोगं?
मग कसं असतं, आई मानाला जाते काय पुन्हा फुलाला जाते, फुलाला जाऊन आल्यानंतर पुन्हा होमाचा कार्यक्रम असतो, देवदाशी असत्या त्या काय जोगीचे. आता त्यांचं देवाचं जे काय असतंय ते सगळे असते ते, कारण गावात तर मिरवणूक असते, तिथं बरोबर असंच कार्यक्रम असते त्यांचं. पण त्या पद्धतीनं सगळं याला माझं देवदेव चांगली जत्रा भरते आमच्या, म्हणजे चांगलं बघण्यासारखं बी असतं.
कच कच असते.
कच होम असतो. होम असल्यामुळं होमातलं काय पुजारी मंडळ जातात, चांगलं असतं, म्हणजे बघण्यासारखं असतं चांगलं.
होमातनं काय काय जातं, पालखी जाती करत काय काय सांगा की काय जातं काय नाही ती.
सगळं आहे.
ती यांना सांगता येईना आणि बोलता येईना. मी तर जातो जत्रेला, जर त्या वर्षी आम्ही दोघं तर असतोय, पोरं नसली तर. जत्रात कसं असतंय, सकाळी मानाची पालखी आली की जनजुगी असते ती नाचते, ती वाजंत्री असते, ती सनई चौघडा असतो, थाटा माटात मिरवणूक पूर्ण गावात असते आणि गावातनं मिरवणूक पूर्ण याडा हाणून यायला कमीत कमी 4 ते 5 तास लागते.
सगळं सगळं असतंय.
तर
4 ते 5 9 सकाळी जर आई निघली सकाळच्या 8 ते 9 वाजता तर संध्याकाळच्या 5 वाजता त्या आईला गावाला येडा घालून शिना देवळात यायला. मग तिथून बघा तिकडचा पहिला तलवारवाला जातो का घंटीवाला हो पप्पा, तलवारवाला पहिला कचतनं म्हणजे होमातनं पहिला तलवारवाला जातो, परत ते हे असतो जग असतो, बघण्यासारखं आहे जत्रत. आणि मेन म्हणजे आपूट गावात आदल्या दिवशी फुलाला आहे सगळ्या आपूट गावात आईची पालखी जाते, जग जातो, त्यामुळं बघण्यासारखं आहे गावात. आदल्या दिवशी पण बघण्यासारखं असतंय.
संध्याकाळी मानाला येते, दुसऱ्या दिवशी फुलाला येते, फुलं घेऊन आयसा पुन्हा होमाकडे जातात.
हा वाटे असते त्या, म्हणजे बघण्यासारखं पण आहे सांगण्यासारखं पण आहे, इतकं भारी आहे.
बघण्यासारखं बी आहे आणि सांगण्यासारखं आहे, पण ह्यांच्या गावातला जी नियम आहे का नाही, पालखी प्रत्येकाच्या घरी जाते.
मानाच्याच घरी जाते हो पालख्या, प्रत्येकाच्या घरी नाही, ज्याचा मान आहे का नाही त्या मानाच्या घरी जाते.
मानाच्या घरी जिथं मान आहे तिथं.
आपल्या घरी पहिला मान नव्हता, पण पुजारी लोकांनी आपल्या घरी मान दिला, त्यामुळं आपल्या आपल्या घरी मानाला फुलाला आई जाते. आपल्या घरातून त्यांना वटी मान साडी चुळी सगळं काय असेल ती आई साहेबांना मिळते.
तर मी म्हणतो प्रत्येक घरी पालखी जात असेल, पण मानाच्या ठिकाणी जाते म्हणल्यावर ही आनंदाची गोष्ट आहे की बाबा ह्यांच्यात मानाची पालखी तीन गेल्या वर्षी तुम्हाला दाखवलं बी होतं आम्ही.
नाही नाही नाही, ज्या ज्या त्याच्या मानाच्या पहिलं घर मानाचं घेते. ह्या वर्षी बघा की मी तुम्हाला सगळं काय व्यवस्थित दाखवते, कशी आहे मानाला फुलाला येते कशी नाही ती. लय भारी वाटतं वातावरण, गावातलं एकदम वातावरण एकदम फ्रेश असतं. ती वाजंत्री, ती आवाज, ती सगळ्या जत्रेतला रंग, म्हणजे लयच भारी. आपूट देवळ गच्च भरून अशा परड्या खाली सुद्धा असे म्हणजे बघलेला सुद्धा बसतात, एवढ्या परड्या बसायला जागा पुरत नाही, एवढ्या म्हणजे परड्या येते त्या लांब लांब. म्हणजे त्याचं मान आहे का नाही आव पुरवली, जे त्याचं मान येऊन शिना घेऊन जाते ती मानाच्या वाट्या वगैरे <laughs> मध्ये हे टाकू मध्ये.
मम्मी
ही आता एकटंच राहतंय बघा, दाद्या चाललं वंकार चाललं, आता ही एकटं राहतंय का तू पण जाते जाते. आणि तिथं मम्मी म्हणली हो
राहील तिला.
नाही पाठवली असती पण आजारी बी आहे ती, तापली आहे त्यामुळं नाही.
राजा का?
आणि तिचं एकदा जर रडून मम्मी आणि पप्पा पाहिजे म्हटलं तर मग लयच अवघड होतंय.
काय हे तुला पाहिजे का? घाली ही दादाच आहे. तर असं आहे बघा बहिणीनं. तर सकाळी मला काय झालं म्हणजे ताई लय गरम होऊ नका, लय तापू नका, विषय सोडून द्या. कसं असतंय बहिणीनं, विषय सोडून दिला की ती परत ताल करत असतं या, परत आपल्याला बोलत असते ती. म्हणून कुठेही विषय जरा सोडायचा नाही, जरा ताणून धरलं का नाही माणसं जिथे तिथं गप बसते ती. म्हणून शिना वैस दाजीकडे बघितलं, वैस दाजीला खवळली बोलली, त्यामुळं दाजीचं डोळा थोडं तरी उघडलं.
काय जरी झालं तर मुडकी फळी दाजीकडे येते. बरं जाऊ द्या, पोरांचं उरकलंय आता, सासरे बुवा ही निघालेत, त्यांचे काय तिकडे हुडका मुडकी चालू आहे, काय त्यांना पाहिजे बघ की अगं.
काय त्यांना देऊ लागत नाही, त्यांची ते हाताने घेऊन खाते.
बरं जाऊ द्या, तर ह्यांची जाण्याची तयारी आहे, कपडे भराभरी चालू आहे, जाताना तुम्हाला अजून दाखवतो.
नांदाय नाही ती चालली, बस करा, अवघड आहे गड्या.
अरे पिशवी साईडला धर ना तो,
दादू नीट बस.
पिशवी साईडला धर, त्याची कंबर अशी होती.
कसं व्हायचं असं म्हणल्यावर?
लेकरं एक दिवशी सोडून कधी नाही ती, एवढं जाता ही सुट्टी आहे त्या म्हणून दोन चार दोन चार दिवस चालली होती.
गेली बरं का तेव्हा तिकडं
आणि ते ओंकारचं जायचं काय खरं नव्हतं.
गेली वळली बघते ती तिथनं, बापावर लय जीव आहे. बापा डोळ्यात खूप पाणी आलंय का?
सरे
बघू बघू की डोळ्यात पाणी आलंय का? आ ऐको बाई रडायला लागला तुम्ही.
जातो.